या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील हे पुन्हा उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून सरकारनं उपोषणाकडे लक्ष देत नसल्याचा आरोप केलेला आहे. यावर सोलापूरमधील सकल मराठा समाज आक्रमक झाला असून सोलापूरमध्ये होणारा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. पिंपरी चिंचवडमध्ये गणेश विसर्जनादरम्यान गोळीबाराची घटना. पिंपरी चिंचवडमध्ये सतरा सप्टेंबर रोजी गोळीबाराची खळबळजनक घटना घडली आहे. फिनिक्स मॉलच्या गेटवर चारचाकी वाहनातून अज्ञात व्यक्तीनं हा गोळीबार केलाय. सुदैवाने या गोळीबारात कोणीही जखमी झाले नाही. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. गोळीबार का झाला हे अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेची चौकशी तपास आता पिंपरी चिंचवड पोलीस करीत आहेत. जिंतूर परभणी रस्त्यावर एसटी आणि स्कूटीच्या अपघातामध्ये डॉक्टरचा मृत्यू. जिंतूर परभणी रस्त्यावर अठरा सप्टेंबर रोजी सकाळी एसटी बस आणि स्कूटीची समोरासमोर धडक झाली. या अपघातामध्ये बोरी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर लक्ष्मीकांत जाधव यांचा मृत्यू झालाय. डॉक्टर जाधव शेताकडून गावाकडे स्कूटीने जात होते. त्याचवेळी समोरून जिंतूर आगाराची एसटी बस परभणीकडे जात असताना दोघांमध्ये जोरदार धडक झाली. यामध्ये जाधव गंभीररित्या जखमी झाले, मात्र रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनं बोरी परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
सरकारनं योग्य तो मार्ग काढण्यासाठी हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, आमच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील याच्यावर सन्माननीय तोडगा काढल्याशिवाय सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. रुपाली चाकणकर यांचा रोहिणी खडसे यांना जोरदार टोला.
तुमच्या बरोबर आहे आणि याचा मला अभिमान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मुक्ताईनगरमध्ये काम करतात आणि स्वतःच्या कर्तृत्वातून, कष्टातून ते इथपर्यंत आले. शेवटी त्याचं कर्तृत्व असतं, कष्ट असतं, चळवळीतून आलेला माणूस, संघटनेतून आलेला माणूस. चंद्रकांत दादा, तुमच्यासारखीच मी रस्त्यावर बसून आंदोलनं केलेली आहेत. माझ्यावर बारा गुन्हे दाखल आहेत. तीन दिवसाची पीसी सुद्धा मी घेऊन आलेले आहेत. तीन दिवस फरार सुद्धा होते. असे बऱ्याच केसेस आहेत. कोर्टात बसून प्रत्येक महिन्याला जशी लोक वारी करतात तसं मी माझी कोर्टाची वारी असायची. त्याच्यामुळे आंदोलन करणं वगैरे या सगळ्या गोष्टींमधून गेलो, कारण की आमच्या वडिलांनी आमच्यासाठी कुठला मतदारसंघ ठेवला नाही. माझा वडील साधा शेतकरी.
चाळीसगाव रोड पोलिसांनी दोन मोटरसायकल चोरांना केलं जेरबंद. चाळीसगाव रोड पोलिसांनी मालेगावमधून दोन मोटरसायकल चोरांना अटक केलेली आहे. तपास पथकाने दोन लाख रुपये किमतीच्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकलची चोरी केल्याबद्दल आरोपींना जेरबंद केलंय. भूषण बाबासाहेब यलमार यांच्या मालकीची मोटरसायकल त्यांच्या घरासमोरून चोरीला गेली होती. पोलिसांनी सीसीटीव्ही आणि तांत्रिक कौशल्याच्या आधारे तपास करीत मालेगावमधून आरोपींना पकडलेला आहे आणि पुढील तपास आता सुरू आहे.
नमस्कार, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने अजून एक अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. अ, दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी भूषण यलमार, राहणार मारुतीनगर, यांची एक होंडा युनिकॉर्न अ, मोटरसायकल चोरी गेलेली होती. सदर मोटरसायकल चोरीचा आम्ही आमच्या तपास पथकामार्फत शोध घेत असला C C T V footage आणि इतर तांत्रिक अ, विश्लेषण आम्ही माहिती केली. त्या आधारे आम्हाला अ, मालेगाव येथील चोरट्याची माहिती मिळाली. त्यानुसार माझे तपास पथक मालेगाव येथे जाऊन त्याच्याकडून अ, आमची चोरीस गेलेली एक मोटरसायकल तर आणलीच आणली, त्यासोबत अजून एक दुसरी एक चोरीची मोटरसायकल आणलेली आहे. सदरबाबत अधिकचा तपास पोलीस हवालदार पात्रवटे करत आहे आणि ही सदरची कामगिरी आमचे अ, धुळे जिल्हे जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख माननीय श्रीकांत दिवरे साहेब, तसेच ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब आणि आमचे अ, माननीय रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने ही कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत हे अवश्य कळवा. त्यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.